आई गावदेवी, आगरी कोळ्यांची माऊली, भक्तजनांची सावली. बदलापूरमधील आगरी समाजाचे दैवत तसेच श्रद्धास्थान असलेले 100 वर्षाहूनही जुने असलेलं आई गावदेवीचं मंदिर म्हणजेच आगरी समाजासाठी एक शक्ती आणि वरदान असलेलंच मंदिर होय. आगरी समाज हा प्रामुख्याने आई गावदेवीची पूजा करताना आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही आई गावदेवीची भव्य पालखी मिरवणूक मोठ्या जल्लोषात पाहायला मिळाली. भव्य पालखी मिरवणूक कैलासवासी मधुकर पाटील पाटीलवाडा येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शिवाजी चौक, गांधी चौक, मारुती चौक, वाणी आळीतील विठ्ठल मंदिर येथे पालखीचे दर्शन अनेक भाविकांनी घेतले. त्यानंतर विठ्ठल मंदिरात गणपतीची महाआरती करत पालखी पुन्हा मार्गस्थ झाली व आगर आळीत एक वेगळी शान पाहायला मिळाली. अनेक तरुण तरुणी नाशिक ढोलच्या तालावर नृत्य सादर करताना दिसले, तर कोळी वेशभूषा धारण करत नागरिकांनी कोळी नृत्य करत पालखी पुढे सरसावली. त्यानंतर पालखीसमोर फटाक्यांची आतषबाजी करत एक वेगळे सौंदर्य प्राप्त झाले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, thalakvarta, badlapur.